आज इंडियन नेव्ही डे, आपला नौदल दिन. आपल्या नौदलाचे जनक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. या नौदलाच्या उभारणीच्या वेळी आरमारासाठी झाडं तोडण्याची गरज पडली होती. स्वराज्याच्या रक्षणासाठी ते अत्यंत गरजेचं होतं. आठवतं का ते पत्र? होय, आपल्या शिवाजी महाराजांचं आज्ञापत्र. थांबा, मी सांगते. आरमारास तख्ते, सोट, डोलाच्या काठ्या आदी करून थोर लाकूड असावं लागतं. ते आपल्या राज्यात अरण्यामध्ये सागवान आदी वृक्ष आहेत, त्यांचे जे अनुकूल पडेल ते हुजूर लेहून हुजूरचे परवानगीने तोडून न्यावे. या विरहित जे लागेल ते परमुलकीहून खरेदी करून आणवीत जावे. स्वराज्यातील फणस, आंबे आदी करून हेही लाकूड आरमाराचे प्रयोजनाचे, परंतु त्यास हात लावू न द्यावा. काय म्हणून की ही झाडे वर्षा दोन वर्षांनी होतात ऐसे नाही. रयतेने ही झाडे लावून लेकरांसारखी बहुत काळ जतन करून वाढविली. ती झाडे तोडल्यावरी त्यांचे दुःखास पारावर काय? एकास दुःख देऊन जे कार्य करीन म्हणेल ते कार्य कारणासहित स्वल्प काळेच बुडून नाहीसेच होते. हा एवढा इशारा सुद्धा खरं म्हणजे पुरेसा आहे. पुढे महाराज म्हणतात, किंबहुना धन्याचेच पदरी प्रजापिडेचा दोष पडतो. या वृक्षांच्या अभावी हानीही होते. याकरिता हे गोष्ट सर्वतः होऊ न द्यावी. कदाचित एखादे झाड जे बहुत जीर्ण होऊन कामातून गेले असेल तरी त्याचे धन्यास राजी करून द्रव्य देऊन त्याच्या संतोषे ते न्यावे. बलात्कार सर्वथा न करावा. ही आज्ञा आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची. होय, ही आज्ञा आहे.